दिनांक तेरा मार्च रोजी तीन वाजता मला माहिती मिळाली की वाशीच्या सिव्हिल हॉस्पिटल इथे एका महिलेला तिच्या नावल्यानं मारलेली आहे तिने ॲडमिट केलेलं आहे आणि सदर ठिकाणी जाऊन पहिले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा जवळजवळ राहणारे हे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही चा जो नवरा होता अजय कुमार यादव वय वर्षे चाळीस वर्ष त्याला लागलीच आमच्या डी बी पथकाच्या मदतीनं ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मुळचा युपीचा राहणारी या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि ही जी महिला आहे ही पंचेचाळीस वर्षाची आहे मुळशी राहणारी पश्चिम बंगालची आहे हे दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दोन हजार वीसपासून पासून एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अनेकदा वाद चालू असायचे त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये साडे दहा अकरा वाजता भांडण झालं त्या भांडणामध्ये त्यांनी तिचा गळावरून तिला मारल्याचं दोघांची फॅमिली त्या ड्रायव्हर आहे त्याची युपीला आहे फॅमिली आणि ती जी महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये फॅमिली आहे कारण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे त्या वादामध्येच काल त्यांनी तिला गळावरून माराम केलेली आहे ते मीला काय घरकामच करायची